नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करते. आजचा जो मी व्हिडिओ बनवला आहे तो आमच्या घरच्या महालक्ष्म्यांचा आहे. या लक्ष्म्यांना आम्ही घरी काय काय फराळ केला आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आपण आता सुरुवातीपासून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की आम्ही इथे करंजा बनवलेल्या आहेत. खूप छान अशा करंजा झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, जास्त पाकळ्याची ही करंजी आहे. त्यानंतर इथं रव्याच्या मोदक आहेत, म्हणजे रव्याचं लाडू केलं आहेत, परंतु ते साच्यातनं काढलेलं आहेत. खूप छान असं झालेलं आहेत. त्यानंतर इथं आम्ही बुंदीचं लाडू बनवलेलं आहेत, ते पण घरीच बनवलेलं आहेत. खूप छान असं लाडू पण झालेला आहेत. आता प्रत्येक रेसिपी टाकायला टाईम नव्हता आणि खूप गडबड झाली, त्याच्यामुळे ह्यातले मी काही व्हिडिओ टाकलेले नाहीत. आता इथं आम्ही चकली बनवली आहे. खूप खुसखुशीत अशी आमची चकली झालेली आहे. त्यानंतर आम्ही इथं गऱ्याचं लाडू एकदम प्लेन बनवलेले आहेत, म्हणजे ते साच्यातून काढले नाहीत. नंतर हे बेसनचे लाडू आहेत. नंतर ह्या करंजा बनवलेल्या आहेत आणि हे बेसनचे लाडू आहेत, पण हे चपटे लाडू आहेत. त्यानंतर आम्ही ते करंजा बनवलेल्या आहेत, खूप छान आणि खुसखुशीत झालेले आहेत. त्यानंतर मोतीचूरचे लाडू पण थोडे बनवलेले आहेत. त्यानंतर इथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं खायचं बनवलेलं आहे, परंतु आमच्याकडे टाईम नसल्यामुळे आम्ही याचा लाँग व्हिडिओ करू शकला नाही. तुम्हाला यातील कोणती रेसिपी आवडली तर आम्हाला कमेंट करून जरूर सांगा, आम्ही तो व्हिडिओ बनवून अपलोड करू. इथं महालक्ष्म्यांसाठी जेवणाचं ताट बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये पुरणपोळी आहे, पापड्या आहेत, भजी आहे, भात आहे, गुळवणी आहे, आमटीचा रस्सा आहे, आमटी आहे. नंतर इथं आम्ही आमच्या शेतातील केळे आणलेले आहेत तोडून, ते महालक्ष्म्यांसमोर ठेवावे लागतात गौरीपूजन दिवशी. तुम्ही महालक्ष्मी पण म्हणू शकता, आम्ही महालक्ष्मी म्हणतो किंवा काही जण गौरी पण म्हणतात. खूप छान असं आम्ही डेकोरेशन आणि फराळीचं साहित्य बनवलेलं आहे. आणि इथं मी फराळीचा व्हिडिओ टाकलेला आहे, परंतु त्याच्या छोटे छोटे जे आयटम बनवलेले आहेत, मेनू बनवलेले आहेत, त्यांचा व्हिडिओ काही टाकला नाही. तुम्हाला यातील कोणता मेनू आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आम्ही तो बनवू. आणि खूप छान अशी सजावट आणि डेकोरेशन आम्ही आमच्या लक्ष्म्यांचे केलेलं आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.